News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
पहिल्यांदाच हातानं रेखाटले गडकोट एकाच छताखाली. स्वराज्याच्या प्रत्येक किल्ल्याचा इतिहास रंगरेषांमध्ये. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्रातील ऐतिहासिक गडकोटांचे चित्रप्रदर्शन मुंबईतील जहांगीर आर्ट गॅलरी 14 ते 20 एप्रिल दरम्यान आयोजित करण्यात आले आहे. चित्रकार योगेश हराळे यांनी ॲक्रेलिक रंगात कॅनव्हासवर जलदुर्ग, गिरिदुर्ग, वनदुर्ग यांची चित्रे साकारली असून हे प्रदर्शन पहिल्यांदाच महाराष्ट्रात होणार आहे. प्रदर्शनाचे उद्घाटन मुख्यमंत्री Devendra fadnvis यांच्या हस्ते होणार असून यावेळी खासदार सुजय विखे पाटील, आमदार Sangram Jagtap, अनिल मोहिते पाटील, अभय आगरकर व इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. रायगड, शिवनेरी, प्रतापगड, सिंधुदुर्ग, पन्हाळा यांसारख्या किल्ल्यांच्या चित्रांतून स्वराज्याचा इतिहास अनुभवता येणार आहे. या प्रदर्शनासाठी CA Rajendra Kale, Pankaj Meher, Thakur Pardeshi, मुख्याध्यापक चंद्रकांत काळे यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. चित्रकार हराळे यांच्या मते गडकोट म्हणजे स्वातंत्र्य व मराठी अस्मितेचे प्रतीक.
नमस्कार, माझं नाव चित्रकार योगेश हराळे. छत्रपती हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज व हिंदू धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेले महाराष्ट्रातले गडकोट किल्ले यांच्या चित्रांचं प्रदर्शन 14 एप्रिल ते 20 एप्रिल मुंबईची जहांगीर आर्ट गॅलरी, जी चित्रकार लोकांची पंढरी आहे, इथे होत आहे. या चित्रांचं प्रदर्शनाचं उद्घाटन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra fadnvis साहेब यांच्या हस्ते होणार आहे. गडकोट किल्ल्यांचं चित्रांचं प्रदर्शन हे हाताने काढलेले चित्रांचं प्रदर्शन पहिल्यांदाच होत आहे. या चित्रांमध्ये जागतिक वारशासाठी नोंद घेतलेली 12 जी किल्ले आहेत यांचं हे चित्र आणि आणखी अशी सगळी एकूण 20 चित्र आणि त्यांची ऐतिहासिक माहिती असं यामध्ये मी रेखाटलेले आहेत. तर याच्यामध्ये जलदुर्ग आहेत, काही गिरिदुर्ग आहेत, स्थलदुर्ग आहेत, वनदुर्ग आहेत, असे हे आहेत. तर हे सगळे ॲक्रेलिक कलरमध्ये कॅनव्हासवर ही चित्र काढलेली आहेत. यामध्ये साल्हेरचा किल्ला आहे जो महाराष्ट्रातल्या सगळ्यात उंच किल्ला आहे. शिवनेरी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ, खांदेरी, लोहगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, राजगड आणि कर्नाटक राज्यातला हा जिंजी हा एका महाराष्ट्राची एक राजधानी होती काही काळ, अशी ही आहेत. आणि मला असं वाटतं, आज मी एक वाक्य वाचलं की किल्ले ही एक स्वातंत्र्याचे प्रतीक आहेत, मांगल्याचे प्रतीक आहेत, असं मला वाटतं. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोस्वामी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.